Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सालेम एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी अबू सालेम यास नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकावर कर्नाटक एक्सप्रेसने सालेमला मनमाडला आणण्यात आले. सलेम येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्टेशनवर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती. सालेमला मनमाड रेल्वे स्थानकावर उतरवून कडक सुरक्षा व्यवस्थेत नाशिक रोड कारागृहात हलविण्यात आले. एका प्रकरणाच्या सुनवाईसाठी त्याला दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी मध्यरात्री नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आले होते. सुनावणी पुढे ढकलल्यामुळे सुरक्षा यंत्रणेची कष्ट वाया गेली. कारागृहातील अत्याधुनिक व्हिडिओ सुविधा असताना गॅंगस्टर अबू सालेम प्रत्यक्ष हजेरीसाठी सुरक्षा यंत्रणा कसरत करावी लागली. हत्या होईल अशी अबू सालेमला भीती होती. महिनाभरापूर्वी सालेमला तळोजा कारागृहातून आणण्यात आले होते, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.